तू चिंगूस आहे, नाईट सूट म्हटल्या ती मी. हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासून माझं लोटून झाडून फरशी पुसून झालेलं आहे, धुणंसुद्धा धुतलेलं आहे. नाश्त्याला आज पोहे बनवले होते. त्यानंतर मी दाखवणारच आहे की चपाती, वाटाण्याची भाजी, भात आणि आमटी असं जेवणाला बनवलेलं होतं. मुलं डब्याला वाटाण्याची भाजी चपाती घेऊन गेलेले आहेत. सोबतच गॅस कट्टासुद्धा स्वच्छ व्यवस्थित खळाखळा पाण्याने धुवून काढला, कारण काल कानवले बनवले होते, त्यामुळं सगळं कसं कट्ट्यावर सगळं जरा तेलकट डाग उरलेले होते. रात्री मी पुसूनच ठेवला होता, कट्टा स्वच्छच केला होता, तरीसुद्धा मला खळाखळा पाण्याने धुतल्याशिवाय काय बरोबर वाटत नाही. त्यामुळे सर्व कट्टा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सोबतच सगळी भांडीसुद्धा घासून झालेली आहेत. युटिलिटी एरिया स्वच्छ केलेला आहे, बाथरूम वगैरे सर्व घासलेलं आहे. धुणं फक्त आता वरती वाळत घालायला जाणार आहे. सोबतच आपला उंबरा पूजन आणि देवपूजा राहिलेली आहे, ती मी आता लगेचच करून घेईल. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आता इकडे सकाळच्या जेवणासाठी बघा वाटाण्याची भाजी केल्या, भात लावला आणि इकडे मी डाळसुद्धा उकडायला ठेवल्या. चहा हवा होता मिस्टरांना आणि मला. बराच वेळ झाला. चपाती आणि वाटाण्याची भाजी कशी मी सकाळीच वाटण करून केल्यामुळं खूपच लेट झाला आणि उठायलासुद्धा थोडा अर्धा तास लेट झाला की सगळी सकाळची गडबडच उठली. आणि भांडीसुद्धा घासून घेतली बघा लगच्या लगेच. आणि बघू शकताय 10 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, भात, आमटी, वाटाण्याची भाजी, चपाती. 10 वाजता सगळं माझं आवरलं होतं. मुलं काय 7:30लाच भाजी आमटी भाजी चपाती घेऊन गेली होती. बाकीचे सर्व कट्टा स्वच्छ केला, टेबलं खुर्च्या सगळी स्वच्छ केली. खूपच आज फार आहे आणि ऊनसुद्धा आलेलं आहे. वाऱ्यानं सगळं बेडशीट पण उडायला लागलेलं आहे. आता दुपारी कसं ही मिस्टरांची पॅन्ट आहे, थोडी फाटली आहे, ती मी शिवून घेणार मशीनवर. असं इथं काय तर फाटलेलं आहे, ते आता दुपारी शिवणारच आहे मी बसून. आता हळदीचं लेपन रोजच्याप्रमाणेच नेहमीप्रमाणे केलेलं आहे उंबऱ्याला. आणि रांगोळी देखील छान अशी काढलेली आहे, हातानंच काढत ते फुलंसुद्धा वाहिलेली आहेत. आणि बघू शकता आज बुधवार असल्यामुळे हिरव्या रंगाची अशी ओम बुधाय नमः सुद्धा लिहिलेलं आहे. आणि दारात छान अशी दिसत होती. आणि देव मला घासून आज पूजा करायची होती. रोज कसं पाण्यातनंच काढतात, म्हणजे मिस्टर आणि मी दोघे मिळून करतो, आज घासूनच केली.
बाहेर बघू शकताय, हेच कृष्ण कमळाचा हाच बघा वेल. अजून फुलं काढायची आहेत, आता पूजा झाल्या झाल्या काढून घेणार लगेच मी. मिस्टर येतातच आता जेवायला तेव्हा. आणि आजचा व्ह्यू बघू शकता, ही कुठली वेगळीच फुलं काय लागलेली आहेत, सुंदर अशी दिसत होते, चांदणी चांदणीसारखी. तर मिस्टरांना विचारूनच घेणार कशाची आहेत ती. आणि हे गुलाबाचं फूल, हे कमळाचं फूल आज उमललेलं होतं, छानच दिसत होतं बाहेर. बघा ही कर्दळीला पिवळ्या रंगाची फुलंसुद्धा खूप सुंदर दिसतो. निसर्गरम्य वातावरणात राहतो, त्यामुळे मला खूप फ्रेश वाटतं बघा रोज. आता इथे मी दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मिस्टर आणि मी जेवण घेतलेलं आहे. म्हटलं तर दुपारच्या वेळेमध्ये बघा मी जो मिस्टरांचा शर्ट पीस होता तो कट केलेला होता, मागे मी दाखवलेला आहे मागच्या व्लॉगमध्ये काही 2-3 दिवसापूर्वी. तर इथंपर्यंत असं शिवून घेतलेलं आहे मी. त्याचा असा शर्ट टाईप असं शिवणार आहे मला रेग्युलरसाठी. आणि अशा पद्धतीने एवढं आता तरी ह्याला पट्टी लावल्यात अशी, आणि व्यवस्थित मापं टाकून माझ्या मापाचं मी शिवणार आहे. जसा नाईट सूट असतो त्या पद्धतीचा शर्ट शिवणार आहे याचा. आता दुपारी जेवायला बसताना मिस्टर म्हणाले इचलकरंजीला काम आहे, जायचं आहे. तर 15 दिवस झालं मला सांगतात जा आज जा उद्या जा, आज जा उद्या जा. काही काम हातात दिल्याशिवाय मी काय जाऊ शकत नाही म्हटलं. हातात काम द्या, मी लगेचच जातो माझे काय. आणि त्यात कसं सण सारखे यायला लागलेत मधीच, आणि त्यांचं पण काय समजेना, आज जा उद्या जा काय असं हे करायला लागल्यात. मग त्यांची आज मीटिंग आहे ते आमच्या गावातच, आणि ती मीटिंग करून ते कोल्हापूरला जाणार आहेत. कोल्हापूरला सुद्धा अजून एक मीटिंग आहे त्यासाठी. तर मी गमतीनं मिस्टरांना म्हटलं तुम्ही तेवढं जावा कोल्हापूरला आणि मला पाठवता इचलकरंजीला. तर मिस्टर म्हणतात तुझं तू मग तू कोल्हापूरला जा, तुझं तू मला बघ जमते का हे काम, तुला ह्याचं इचलकरंजीचं आहे ते तुला जमते म्हणून मी तुला द्यायलाय. मी आपल्या गमतीनं म्हणायला गेले. मिस्टर काय करतात कोल्हापूरला जातात आणि संध्याकाळी येताना जेवूनच येतात. मी म्हटलं तुम्ही जेवून येता येताना आणि मी येतोय तसंच असं म्हटलं. मग तू यायचीस जेवून नाही तर खाऊन म्हणायला लागले. तर तसं काही मिस्टर म्हणतात म्हणजे मला पैसे त्यांनी दिलेलेच असतात, काहीतरी येताना नाश्ता वगैरे कर. तर माझं कसं आहे, गेलं तर एकटी गेलं तर मला कधीच असं मन करतच नाही माझं अजून की एकटंच खावावं आणि एकटंच यावं. कसं मुलं किंवा मिस्टर सोबत असले तरच मी शक्यतो बाहेरचं खाते, नाही तर खातच नाही. मी तसंच माझं माझं काम करते आणि घरी येते, घरातलंच काय असेल ते खाऊन जात असते. तर त्यांनी मला पैसे दिलेले असतात, नाही असं नाही. तर मला माझ्या कॉलेजच्या वेळची एक गोष्ट आठवली, ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर माझं कसं कॉलेज कोल्हापूरला कमला कॉलेजला BCom झालेलं आहे. कसं माझं माहेर पट्टणकोडोली, पट्टणकडोली ते कोल्हापूर असं 20-25 किलोमीटरचा एक अंतर आहे. तरी अर्धा पाऊण तास तरी लागतोच. तर कसं सकाळीचं कॉलेज असायचं 7:30 ते 11पर्यंत. आणि तेव्हा कसं जे काय जो काय खर्च होता ते आमचे काकाच चालवायचे घरचा. तरीसुद्धा म्हणजे 10 जणांचं कुटुंब एकटीच व्यक्ती चालवत होती. म्हणजे माझे वडीलसुद्धा कमवत होते, पण इतकं असं घराला म्हणजे आर्थिक हातभार इतका काय नव्हता. त्यामुळे माझे काकाच सगळा काय घरातला जो काय घर खर्च आहे तो चालवत होते. मग मला कसं कोल्हापूरला जाताना म्हणायचे माझे काका, जात्या सदा मैत्रिणी वगैरे असतात आणि ते बाहेर तुम्ही जाणार कधी तर असं खायला वगैरे, म्हणजे त्यांनी पण college life जगलेली होते, त्यामुळे ते सांगत होते त्यांच्या अनुभवावरून की मुली मुली असताय आणि जाताय बाहेर, मग तेव्हा तुझ्याजवळ पैसे असायला पाहिजेत. म्हणून ते मला नेहमी एक महिन्याचा जो काय पास असायचा, STचा पास असायचा, त्याच्यासुद्धा देत होते खर्चासाठी पैसे आणि ह्याच्यासाठी पण देत होते की 50 रुपये एक्स्ट्रा म्हणून. तेव्हा 50 रुपये म्हणजे खूपच गोष्ट मोठी होती. पण मी कधी असं बाहेर 50 रुपये दिल्यात आणि खाल्ले असं 50च्या 50 संपवल्यात कधीच नाही. कॉलेजच्या खरं सांगते, तर खरं सांगते 50 रुपये मी कधीच ते खर्च केले नाहीत. दर महिन्याला देत होते, तसेच मी साठवून ठेवायचे. अगदी कधीच गेलंच तर आमच्या कॉलेजच्या बॅक साईडला एक भेळचा गाडा असायचा, एक काका असायचे, 2 रुपयाची भेळ मिळायची, ती मी खायची. आणि 5 रुपयाला वडापाव होता तेव्हा. आणि 5 रुपयाचा वडापाव अगदी 3 वर्ष कॉलेजला होते, 3 का 4च वेळा मी खाल्ला असेल. तर माझ्या ग्रुपमधल्या मैत्रिणीसुद्धा <laughs> मला म्हणायच्या की किती तू चिंगूस आहेस, किती चिंगूस आहेस असं म्हणायच्या. मी कधी म्हणजे मनावर कधी घेतलंच नाही. माझा स्वभावच तसा पहिल्यापासून होता की काटकसर करणे, की काटकसर करायची. म्हणजे असं काही नाही, भूक लागलेली असायची तसं काही नाही, पण काय माहीत मला कुठली बुद्धी होती लहानपणापासून इतकं काटकसरीन राहायची. तीच सवय अजूनपर्यंत माझ्या अंगात भिनले असं वाटतंय. म्हणून कधी मी जात नाही आणि खात नाही. मग असंच मिस्टरांच्या बरोबर बोलता बोलता मी बोलले, तुम्ही तेवढं खावा आणि मला तेवढं देऊ नका. सो अशी गंमत दुपारी झाली, ती म्हटलं शेअर तुमच्याबरोबर करावी.
तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले म्हटलं की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.